अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण अ, खेड तालुक्यामध्ये आहोत आणि आज आपले जे मिल्क चार्जर युजर शेतकरी आहे, तर त्यांचा आपण परिचय करून घेणार आहोत. तर तुमचं नाव आणि पत्ता सांगाल ते.
माझं नाव प्रभाकर उपाजी वाळुंज, मुक्काम पोस्ट पिंपरी बुद्रुक, तालुका खेड, जिल्हा पुणे.
आता तुम्ही मिल्क चार्जर कधीपासून वापरता?
नाही, हे आता सहा महिने झाले.
सहा महिने झाले.
सहा चार महिने, चार पाच महिने झाले.
हां, चार पाच महिने झाले ना. किती किलो गेला असेल तरी?
हा, चार पाच. तरी असली बकेट ही जास्त नाही, पण एक पन्नास पन्नास ग्राम यांनी सांगितल्यानुसार पन्नास पन्नास ग्राम गेले टाकी
हां, गेलं. तर किती बकेट झाले असतील असे?
एक पाच सहा बकेट झाले.
पाच सहा बकेट झाला. काय त्याचे काय परिणाम दिसले तुम्हाला?
आहे ना, परिणाम चांगले. एक तर दुधाला परिणाम चांगला, गायी निरोगी होत्या थोडेसे.
हम्म. बरं, हां,
आता आमच्या गायांना गोचिड बिचिड झालेल्या होत्या, त्या गोचिड पण याच्यामुळं गेल्या आणि तंदुरुस्त झाल्या.
बरं, गेल्या आणि तंदुरुस्त म्हणजे चौपट.
फार खराब त्या खुरकुताच्या रोगाने तर फार असं झाल्या होत्या, पण ह्याच्यामुळं एकतर घास पण चांगला खात्यात, याच्यामुळं हा चारा चांगला खात्यात, दूध पण
बरं बरं, चारा चांगला उतरतो.
नाही नाही, मग हे मिल्क चार्ज चाललं त्याच्यामुळेच त्या खुरकूत गेला का?
हा हा त्याच्यामुळं खुरकुत. आणि हे चारल्यामुळं त्यांना ताकद आली, ताकद आल्यामुळं त्या रोग प्रतिकार शक्ती त्यांची चांगली झाली.
चांगली झाली, हे फार महत्वाचं आहे.
हा, दुधाला चांगले झाले.
त्याच्यामुळे गाया परत
आणि बघा ना, आता हे एकदम अशी पोटाला पोटाची कटलेली होती.
गायची एकदम चमक वगैरे आली.
असं ना, चमक आली बरोबर.
हा, पण ते हा चमक आली आणि आम्ही या मुक्त गोट्या सोडल्यामुळे आणखीन त्याचा परिणाम जरा फायदा झाला.
फायदा झाला, फायदा झाला, पचनक्रिया चांगली व्हायला लागली.
हा, पचनक्रिया चांगली झाली.
आता ही आता हे जे मिल्क चार्जेस आहे, भुजबळ सर तुम्हाला मार्गदर्शन करतात.
हा हा देतात, त्यांनी दिलं म्हणूनच आम्ही हे वापरायला सुरुवात केली.
बरं, विश्वास कसा काय ठेवला तुम्ही?
नाही नाही, आमची दोस्ती होती, पण हे म्हणले असं एकदा वापरून बघा.
बरं, हां,
मग याच्यामुळं काय झालं, दुधाची फॅट पण चांगली बसते.
आता काय पेट बसती
काय ती ती पोरं घाली
म्हशीला
असं आहे का?
नातवंड. हा,
त्यांची तरी अं, अकराची बसती
आणि दूध घरी खाता का दूध तुम्ही आता?
दूध पण चांगलं देत. हा, म्हशीचं दूध खातो.
यांची बरं का साहेब, यांची हायेस्ट डेअरीला दूध आहे ना ते म्हशीचं,
हा, दूध.
हां,
हा हा
तर एकोणनव्वद रुपये रेडी बसले
अरे बापरे,
हा
म्हशीला,
एकोणनव्वद रुपये
हा
एकोणनव्वद रुपये रेट.
आता.
हा फॅटला येते ते.
हो,
आता ती एक म्हैस आहे, ती एक बसलेली.
हां हां,
अकराची भेट बसली
हा हा
अरे बापरे, अकराची भेट.
म्हशीला, अकराची बसली.
हा हा सगळ्यांना थोडं थोडं त्याला चालतो, या वासरांना थोडं थोडं.
सगळ्या जणांना चालता तुम्ही ना? वासराला पण चालतो कंटिन्यू.
हा, मग आता काय झालंय, तो सहा महिन्याचं वासरू येते ढवळू उभं.
ते पांढरं
हा, सहा महिन्याचं येते.
अरे बापरे, पहा ना ते केवढं आहे सहा महिने.
बघा हो त्याचा व्हिडिओ घेऊ.
हा ना,
त्याला पोरं गाठत नाही, ते पळवायला.
सहा महिने बघा ना कसलं.
असं का?
हा, फक्त त्याचं सुरुवातीला तीन महिने साडेतीन महिने दूधही नाही काढलं आम्ही, चार पाच महिने पिऊन दिलं.
बरं, पिऊनच दिलं.
आता काढतोय थोडं थोडं.
हा हा,
याचा एक फायदा झाला साहेब बघा, ह्या गाईला जे लोक चारतात ना त्याची प्रतिकार शक्ती वाढल्यामुळे काही लोकांनी शरीराच्या बैला पण चारायला सुरुवात केली.
अरे बापरे,
हा,
आमच्या इथे एक नंदुरेट आहे, त्याच्याकडे गाय आहे, पण त्याच्या
शेताची पहिलं. हा हा हा,
बैलां आणि परवडतं कसं, थोडं थोडं चारायचे ना.
शरीराचं बैल पण आहे. पण त्यांनी सांगितलं बरं का, त्यांनी काय सांगितलं, शरीराच्या बैला चारल्यामुळे बैलाची ताकद एवढी गरमी वाढली ना, तो बैल हा हाटानेच पाठीमागे, तो प्रत्येक घाटामध्ये पुढे जातो.
थोडं थोडं चारायचं. हा हा हा, आठ बरोबर आहे. अरे बापरे.
आणि गाय आणि गायांचं दूध पण वाढलं.
दूध पण वाढलं. कितीनं वाढलं?
हा, आता तुम्हाला नाही साधारण ह्या गाया फार कमी झाल्या होत्या, वीस वीस बावीस बावीस लिटरच्या गाया फार पंधरा चौदा पंधरावर आल्या होत्या.
अरे बापरे, हा.
हा, मग ते आजारामुळे कमी झालं ना, पण ते आता उसात गाय चांगला झाल्या आणि दूधही चांगलं निघतं.
कमी झालं बरोबर. दूधच चांगलं झालं. आता कालचा एक शेतकऱ्याचा, अकोल्याचा एक शेतकरी, तुमच्या वाणीचा अनुभव होता, ते म्हणे सर आमचं जर मिल्क चार्जर नसतं तर खरं होता ना काय पूर्ण गोठा बसला असता.
हा हा नाही नाही
पण सर गोठा बसून सुद्धा दूध कमी होत जातं, दूध वाढत नाही परत.
नाही
पण याचं काय होतं माहितीये का, मिल्क चार्जर चालू रेग्युलर असल्यामुळे दूध परत हा
रोग एक जातो आणि दूधही वाढतो,
हा, त्यांचा आहार वाढतो मूळ म्हणजे, आणि
दूध वाढतं, म्हणजे रेग्युलरिटी राहतं. हा, आहार वाढतो,
पूर्ण निरोगी राहतो,
पचनक्रिया थोडी चांगली होती.
पचनक्रिया.
पूर्ण निरोगी राहतो.
आता तुम्ही शेण जर पाहिलं,
आता तुम्हाला सांगतो, पहिलं आमचा अर्धा चाराच निघायचा शेणामध्ये.
हा हा हा, असं ना, अर्धवट बसलेलं.
हा, पचन हा म्हणजे ते काही हे करत नव्हतं ना जास्त.
हा शेण बघा ना तिकडं कसं घट्ट आहे बघा, ते बघा तिकडं पण पलीकडे पळ.
हा
जबरदस्त, म्हणजे खूप सारे छा- छान अनुभव आहे तुमचे.
हा चांगलं चांगलं.
आणि
आमचा म्हणजे दुधाचा बऱ्याच वर्षाचा दुधाचा,
यांचा पिढीचाच व्यवसाय दुधाचा आहे,
असं ना,
हा दुधाचा, हा
पिढीचाच. यांचे वडील
अरे बापरे.
हा सगळं.
आजो भाऊ हे यांनी आतापर्यंत व्यवसाय तो केलेला आहे.
आता खेड तालुक्यामध्ये बऱ्यापैकी जर पाहिलं तर सर महिन्याला
नाही नाही बऱ्याच आता तुमचं हे ना, आता आमच्या आम्ही सुरुवात केल्यामुळे बऱ्याच जणांनी
मिल्क चार्जर
लय जणांनी सुरुवात केली,
चारून बघितलं थोडं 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 थोडं,
थोडं थोडं चालू बघितलं, ते
त्यांना फायदा झाला, त्यांनी परत कंटिन्यू चालू केलं,
प्रत्येकाने चालूच ठेवलं ना मग ते.
रेग्युलर राहिलं असं ना.
कंटिन्यू चालू.
हा.
आता जे शेतकरी जे वापरताय किंवा जे वापरणारे किंवा नवीन युजर आहे, तर त्या शेतकऱ्यांना काय संदेश देशाल तुम्ही बुवा, कशा पद्धतीने नियोजन केलं पाहिजे?
हा. नाही नाही त्यांना आम्ही एकच सिलेक्शन देतो, फक्त तुम्ही वापरून बघा, एक बकेट चारून बघा.
एक बकेट चारून बघा,
हा, आणि त्याचा फायदा रिझल्ट लागला तर तुमचं तुम्ही घ्या, नाही
आपाप तुम्हाला फायदा कळेल.
नाही तर नका घेऊ.
तुम्हाला जमलं तर थोडं जास्त नाही परवडलं ना तुम्ही एकदा आंबण कमी करा आणि हे थोडं चारून बघा.
हा, म्हणजे बरोबर जजमेंट बसेल त्यांचं.
आता मग आता कसं होतं, काहींची परिस्थिती नसते ना, बरं आता ते काय स्वस्त मिळत नाही, मग ते कमी करायचं थोडं आणि हे थोडं चारून बघायचं.
बरोबर आहे, बरोबर. ते काय स्वस्त भेटत नाही, चारून बघायचं
मग एकदा मग ऑटोमॅटिक ज्याला माहिती झालं ना, हा स्वतःच.
आता यांचं दूध बरं का सर, यांचं दूध मला स्वतः घरी खायला आहे,
आता याच्यामुळे
असं ना.
भाकरी का साई येते.
दूध आहे ना,
अरे बापरे,
आणि आठवड्याला मग चेष्टा वाटलं कोणाला, आठवड्याला बायको माझी अशी बरणीवर दूध काढते,
नाही नाही म्हशी नाही नाही तूपच निघतं त्याला.
अरे बापरे,
तूप तुपच निघतं.
आमचं आता पहिल्यापासून तूप होतच नाही असं नाही, पण आता याच्यामुळे थोडासा परिणाम वाढला.
असं ना. हा, हा. वाढलाय नाही, तुपाची वाढली, क्वालिटी वाढली आणि क्वांटिटी वाढली,
हा हा
घट घट दुधाला घट्टपणा आहे,
घट्टपणा आला, म्हणजे फॅट वाढली, बरोबर आहे.
घट्ट पण फॅट वाढली.
मग अकराचं फॅट भरपूर झालं ते.
दुधाला घट्ट नाही नाही लय
हो, म्हशीला अकराची फॅट बसली तिच्या.
आणि आता ही जी
गायची नाही मला सांगते, पण याची म्हशीची बसली,
असं ना,
नाही नाही गाय आता तुम्हाला सांगतो, ती काळी गाय आहे ना,
म्हशीची फॅट अकराची बसली.
हा,
म्हशीच्या लेवलला चालणारी गाय आहे.
अरे बापरे, फॅटला
हा हा भेटला ती काळी गाय. बरं तिला दूध आहे सोळा लिटर.
तरी तेवढं फॅट देते, अकराचं फॅट जबरदस्त
हा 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 दहा अकराचं, कारण ते म्हशीमध्ये टाकून देतो आम्ही त्याला.
असं ना.
नाही नाही बसतं ना पण.
नाही, बरोबर आहे.
हे दोन्ही गिर आहे ना, हे खास आम्ही दूध खायसाठी ठेवले होते. हिला दूध कमी पण तिला दूध नाही.
हा हा, तुझं दूध नाही.
बरोबर, म्हणजे काय एकंदरीत तुमचा अनुभव चांगला आहे.
हा.
आणि आता जे अं, बरेचसे तुमचे गोठ्या ओपन गोठा आहे किंवा बरेचसे जे मोठाले गोठ्यावाले ते काय करतात माहिती आहे का, थोडं वापरतात थांबून घेतात. आता तुमचं एवढं मोठं आहे तरी तुम्ही प्रत्येक गायला देतात.
नाही नाही, आता त्या पोरांना सांगितलेलंच आहे दूध आता नातू आहेत ना त्यांना सांग हे एक पोतं कमी आणीत जा आणि हे वापरीत जा.
कंटिन्यू चालू आहे.
ते वापरत आहे, बरोबर आहे.
हा, आता तू आपल्याला रिझल्ट चांगला. बरं, याच्यामुळं काय झालं, हे सोयाबीनचं भुसकाट बिस्काट सगळं वडीत ना.
सगळं खातात ते.
हा, सगळं खात्यात पारतो का तिथं तुमच्या जवळ ते डिग लावून पोतं लावून ठेवलं, तिकडे डिग लावून ठेवलं.
हा हा हा, ते सगळं उचललं,
म्हणजे आहार काही म्हणजे उष्टावर पडून देत नाही अजिबात.
हा हा, इथं खाली आहे ना घास आहे ना सगळा, हे हे याच्यात थोडंसं ठेवल्यामुळं त्यांच्या पोटात थोडंसे मवारी राहते ना.
गोष्ट पडत नाही. हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, पचनक्रिया चांगली राहते.
आणि पचनक्रिया चांगली होते. आता तुम्हाला मार्गदर्शन आपले के- भुजबळ सर करतात.
हा, यांनीच सगळ्यांना मार्गदर्शन करूनच दिलेलं आहे.
भुजबळ ॲग्रो.
अं, सर तुमचं नाव, पत्ता आणि दुकानाचं ॲड्रेस सांगा.
आमचं शॉपचं नाव आहे भुजबळ ॲग्रो सर्व्हिसेस. माझं नाव आहे मच्छिंद्र नारायण भुजबळ. फोन नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणऐंशी त्रेपन्न चौपन्न.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद.